एकवीस नोव्हेंबर ते सव्वीस नोव्हेंबर मल्हारी षडरात्र उत्सव सुरू झालेला आहे. मल्हारी षडरात्र उत्सवानिमित्त आपल्याला श्री मल्हारी सप्तशती या ग्रंथाचं पठण करायचं असतं. त्याबद्दलच आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. संपूर्ण महाराष्ट्राचं आराध्य दैवत असणारं खंडोबाराया यांचा हा चंपाषष्ठी उत्सव अतिशय जल्लोषामध्ये साजरी केला जातो. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस वार बुधवार रोजी आहे चंपाषष्ठी. खंडोबा महाराजांची आपल्याला सेवा करायची आहे, पूजा करायची आहे, ग्रंथाचं पारायण करायचं आहे. त्याबद्दलच आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. श्री स्वामी समर्थ. मी प्रियांका, Priyanka's All Content या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. मणी आणि मल्ल या दोन दैत्यांचा पराभव करून खंडोबाने लोकांना संकटमुक्त केले आणि या घटनेचे स्मरण म्हणून चंपाषष्ठी हा उत्सव साजरा केला जातो. आपण फक्त कुळदेवीची सेवा करतो, म्हणजे आपण आईची सेवा करतो आणि वडिलांची सेवा आपल्याकडून घडतच नाही. जसं आपण चैत्र नवरात्री, शारदीय नवरात्री असल्यावरती आपल्या कुळदेवीची भरभरून सेवा करतो, त्याचप्रमाणे या चंपाषष्ठीच्या या सहा दिवसांच्या कालावधीमध्ये भगवान शंकराचं रूप असलेल्या खंडोबारायांची भरपूर सेवा करायची आहे. आपण फक्त चंपाषष्ठीच्या वेळीच तळी भरत असतो. असं कोणी आहे का की जे वर्षाला जातंय, दीड दोन वर्षातून जातं, तिथे जाऊन तळी भरतं? नाही, आपल्याकडून होत नाही तर आपण चंपाषष्ठीला तळी भरण्याची सेवा करत असतो. आता बघा, काही जणांचा जेजुरीचा खंडोबा असता असतो, काही जणांचा पालीचा खंडोबा असतो. प्रत्येकाला वेगवेगळे खंडो खंडेराया असतात. म्हणजे कोणाच्या गावातला खंडोबाला ते जात असतात, कोणी जेजुरीला जात असतं, बरोबर. तुमचे खंडेराया कुठलेही असू द्या, पण या चंपाषष्ठी निमित्त तुम्हाला या खंडेराया महाराजांची सेवा करायची आहे. आपण जसे आपल्या आईची सेवा भरभरून करतो तशी आपल्याला आपल्या वडिलांची सेवा भरभरून करायची आहे. कुठलीही संसारिक अडचण असू द्या, घरात मूलबाळ होत नाहीये, लग्न जमत नाहीये, नोकरी असेल, शिक्षण असेल, कर्ज असेल, आजारपण असेल, कुठल्याही समस्येसाठी तुम्हाला या श्री सप्त श्री मल्हारी सप्तशती या ग्रंथाचं पारायण करायचं आहे. बघा, जशा आपण आपल्या कुळदेवीची सेवा ही कुलस्त्री करत असते, त्याप्रमाणे कुळ म्हणजे आपले हे जे कुळदेवता आहेत खंडेराया, त्यांची सेवा घरातील मूळ जो पुरुष आहे त्याने करायला हवी. बघा, बऱ्याचशा जणांच्या घरामध्ये पुरुष लोक सेवा करत नाही. बऱ्याचशा जणांचे कमेंटसुद्धा येतात की ताई आमच्या घरामध्ये पुरुष लोक सेवाच करत नाहीत. तसं तर मल्हारी सप्तशती या ग्रंथाचं पारायण घरातील पुरुषांनीच करावं, पण तुमच्या घरातील पुरुष जर हे पारायण करायला तयार नसतील किंवा त्यांच्याकडून ही सेवा होत नसेल तर घरातील महिलांनी ही सेवा केली तरीही चालेल. आता ही सेवा कशी करावी त्याबद्दल आपण माहिती जाणून घेऊया. एकवीस नोव्हेंबरपासून आपल्याला या ग्रंथाचं पारायण करायचं आहे. त्यासाठी आपल्याकडे ग्रंथ असणं गरजेचं आहे. तुमच्याकडे ग्रंथ नसेल तर तुम्ही जवळपासच्या कुठल्याही आध्यात्मिक शॉपमधून हा ग्रंथ घेऊ शकता. जसं आपण दुर्गा सप्तशतीचे दररोज दोन दोन अध्याय पठण करतो, त्याप्रमाणे या ग्रंथाचेही तीन तीन अध्याय आपल्या डेली म्हणजे नित्यसेवेमध्ये असायलाच हवे. नाही होत तुमच्याकडून, तुम्ही दर रविवारी एक पारायण करा. तेही होत नाही तर निदान चंपाषष्ठी निमित्त तरी सहा दिवसांची ही सेवा तुम्हाला करायची आहे.
जसं कुलस्त्रीला किंवा घरातील महिलांना मंगळवारचा उपवास करायला सांगतात, तसंच पुरुषांना देखील रविवारी खंडोबाचा उपवास करायला सांगतात. या ग्रंथाचे आपण एक पारायण, तीन पारायण, पाच पारायण तुमच्या यथाशक्ती तुम्ही कितीही पारायण करू शकता किंवा दररोज तुम्ही तीन तीन अध्याय वाचून एक पारायण पूर्ण केलं तरीही चालतं. या ग्रंथामध्ये चौदा अध्याय आहेत. आता हे पठण करण्यापूर्वी सर्वात आधी आपल्याला स्वामी स्तवनचं पठण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला मल्हारी कवचचं पठण करायचं आहे. त्यानंतर एकदा मल्हारी हृदय स्तोत्रम वाचायचं, एकदा मल्हारी अष्टक वाचायचं आहे. त्यानंतर मल्हारी मार्तंड जप तुम्हाला करायचा आहे. हे वाचून झाल्यानंतर तुम्हाला एक ते चौदा अध्याय लगातार वाचायचे आहेत. आपल्याला एका बैठकीमध्ये हे पारायण पूर्ण करायचं असतं. त्यानंतर क्षमा प्रार्थना स्तोत्र म्हणायचं आणि खंडेराव महाराजांची आपल्याला आरती करायची आहे. तर अशा प्रकारे तुम्ही सहा दिवसामध्ये सहा पारायण पूर्ण करू शकता. अशाच प्रकारे तुम्हाला दररोज जे स्टार्टिंगला सांगितलेलं आहे स्वामी स्तवनपासून सुरुवात करायची, चौदा अध्याय, त्याच्यानंतर क्षमा प्रार्थना स्तोत्र आणि खंडेराव महाराजांची आरती तुम्हाला करायची आहे. हा ग्रंथ वाचायला सोपा आहे, मराठी प्राकृत आहे आणि सव्वा तासामध्ये, सव्वा एक तासामध्ये किंवा तुमचं वाचन फास्ट असेल तर त्याच्या आधीही तुमचं हे वाचन पूर्ण होईल. तुम्हाला ही सेवा करायची आहे पण घरामध्ये काही कारणास्तव तुम्हाला ही सेवा करता येत नसेल तर जवळपासच्या केंद्रामध्ये सुद्धा मल्हारी सप्तशतीचे सामूहिक पारायण होणार असेल तर तिथे जाऊन सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. ही सेवा तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. दुपारी बारा ते साडेबारा या वेळेमध्ये सुद्धा ही सेवा करू शकता. आता ही सेवा करत असताना आपल्याला नियम काय पाळायचे आहेत? तुम्हाला ब्रह्मचार्याचं पालन करायचं आहे. देवांच्या सेवा करून ज्या सात्विक लहरी आहेत त्या आपल्याला आपल्याकडे आकर्षित करायच्या असतात किंवा त्या आपल्याला घ्यायच्या असतात. त्यावेळी ब्रह्मचार्याचं पालन तुम्ही करा की जेणेकरून त्या सात्विक लहरी तुमच्यापर्यंत येतील. घरामध्ये मांसाहार कडकडीत वर्ज्य करा. घरांमध्ये चंपाषष्टी निमित्त घटस्थापना केली जाते, त्यामुळे हे सहा दिवस तरी तुम्ही तुमच्या घरातल्यांना फोर्स करा की हे सहा दिवस तरी आपल्याकडून मांसाहार वर्ज्य होईल. परान्नही आपल्याला खायचं नाहीये. तुम्ही म्हणाल की घरातील लग्न आहे मग आम्ही काय करायचं, तर तुम्ही सेवा पूर्ण करा आणि नंतर तुम्ही त्या लग्नाला किंवा त्या कार्याला जा. तुमच्याकडून भले एक पारायण घडो किंवा सहा पारायण घडो, पण ते पारायण करत असताना आपल्याकडून नियमही पाळले गेले पाहिजे. खंडेराव महाराजांची तळे भंडारची सेवा असेल, त्यांच्या मूळ पीठावर जाऊन त्यांचं दर्शन घेण्याची सेवा असेल, अशा ज्या सेवा आहेत ना त्या अगदी प्रामाणिकपणे आणि श्रद्धेने करा. खंडेराव महाराज नक्कीच तुमच्यावरती प्रसन्न होतील. तुमच्याही घरामध्ये वर्षानुवर्ष किंवा पहिल्यापासूनच जर घरामध्ये तुमच्या घटस्थापना होत नसेल खंडेराव महाराजांची, आणि काय होतं आपली इच्छा असली तरी आपल्याला आधी करत नाही, त्यामुळे आपल्यालाही ती करता येत नाही. पण सेवा करणं तुमच्या हातामध्ये आहे. सेवा केल्यामुळे आपल्या खूप संसारिक अडचणी दूर होत असतात आणि या अडचणी दूर करण्यासाठी आपल्याला सेवा कराव्याच लागतात. कुठल्याही समस्येवरती तुम्ही आपल्या कुळदेवतेची म्हणजेच आपल्या वडिलांची सेवा नक्की करा. आपल्या कुठल्याही समस्येवरती लगेच पावणारे देव म्हणजे आपले गुरुदेव, जे आपले गुरु असतात. त्याचबरोबर आपली कुळदेवी आणि आपली कुळदेवता, म्हणजे जशी आपली आई आपल्याला लगेच प्रसन्न होते तशी आपल्या वडिलांची सेवाही आपल्याकडून घडायला हवी आणि आपल्या कुठल्याही संसारिक समस्येसाठी कुळदेवी आणि कुळदेवतेची सेवा ही करणं खूप गरजेचं आहे. तर मल्हारी सप्तश तर अशा प्रकारे चंपाषष्ठी निमित्त एकवीस नोव्हेंबरपासून सव्वीस नोव्हेंबरपर्यंत जेवढे शक्य होतील तेवढे मल्हारी सप्तशतीचे पारायण नक्की करा आणि त्याचे दिव्य अनुभव घ्या. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.